आज शर्विलच्या शाळेमध्ये राष्ट्रीय पोषण अभियानाचा कार्यक्रम होता. तर मी शाळेमध्ये गेल्यानंतर काही गोष्टी शूट केल्या, कारण मला ते खूप आवडलं, तर मी ते तुमच्यासोबत शेअर करते. कार्यक्रमामध्ये इथे सर्वांनी वेगवेगळ्या रांगोळ्या काढलेल्या होत्या आणि या रांगोळ्या चक्क वेगवेगळ्या रंगाच्या डाळीच्या होत्या आणि ते सरस्वती माता आणि सावित्रीबाई फुले यांचा फोटोसुद्धा होता आणि दीप प्रज्वलनासाठी ते तयार केलेलं होतं. त्याच्यानंतर इथे गौराई बसवलेल्या होत्या आणि तुम्ही बघू शकत असाल आता एक गौराई आहे, तिच्या हातामध्ये बाळ आहे आणि दुसरी आहे ती गरोदर आहे. तिच्यासमोर असे बरेच पदार्थ ठेवलेले होते. I C D एसचा हा कार्यक्रम आहे, तर इथे वेगवेगळी कडधान्य ठेवलेली होती. तसेच मुलांना कोणते पदार्थ खायला द्यावेत, कोणते देऊ नयेत हे सर्वसुद्धा सांगितलेलं होतं किंवा त्याचे तक्ते तयार केलेले होते. आणि इथे जो तुम्हाला मेथीचा पराठे दिसतात वेगवेगळ्या आकारातील, ते मी बनवलेले आहेत. तर मला सुरुवातीपासूनच अशी आवड आहे की म्हणजे मला हे माहिती आहे की लहान मुलांना थोडंसं एखादा पदार्थ वेगळ्या रंगामध्ये किंवा वेगळ्या आकारामध्ये दिला तर ते इंटरेस्ट घेऊन खातात. तर या ही गोष्ट मी लक्षात ठेवून असे पदार्थ बनवलेले होते, म्हणजे पराठे अशा पद्धतीने बनवलेले होते. आणि इथे बऱ्याच जणांनी वेगवेगळे पदार्थ करून आणलेले होते. या ठिकाणी कार्यक्रमाला वैद्यकीय अधिकारी सुद्धा उपस्थित होते आणि त्यांना त्यांनी गरोदर माता आणि ज्या लहान मुलांच्या माता आहेत त्यांना काही मार्गदर्शन केलं.
आता नाही त्रास देणार, आता बस. अरे वा, किती छान मांडलंय त्याने. Sharvil, R for right, yacht.
तर हा जो राष्ट्रीय पोषण अभियानाचा जो कार्यक्रम असतो तो स्पेशली जे गरोदर माता आहेत त्यांच्यासाठी आणि ज्यांची अगदी लहान मुलं आहेत, म्हणजे आता हा अंगणवाडीत जातो शर्विल, तर अशी जी लहान मुलं आहेत त्यांचा आहार कसा असावा, योग्य आहार कोणता, अयोग्य कोणता, या सर्व गोष्टी सांगितल्या जातात. आत्ता रात्रीचे अकरा वाजले आणि मी चिवड्याची तयारी करते, कारण आता दिवाळी फक्त चार दिवसांवर आले आणि माझी काही तयारी नाही आहे. तर माझा पहिला पदार्थ आहे तो चिवड्याचा आहे आणि आज सुद्धा उशीर, म्हणजे आज दिवसभर बरीच गोष्टी करायच्या होत्या, पण सकाळी जसं मगाशी बोलले शर्विलच्या शाळेमध्ये कार्यक्रम होता, तिथे बराच वेळ गेला. आणि त्यानंतर पण बाकीची खरेदी जी घरातली आहे, म्हणजे जी दिवाळीला लागणारी खरेदी आहे त्याच्यामध्ये बराच वेळ गेला. त्याच्यामुळे मग लेट लेट होत आता अकरा वाजलेत. तर मी इथे सगळी तयारी करून घेतली आहे. इथे लसूण आहे, फुटाण्याची डाळ, शे शेंगदाणे, खोबरं हे सगळं केलेलं आहे. आणि हा जो चिवडा आहे तो सुद्धा मी चाळून घेतलेला आहे, कारण त्याच्यामध्ये भुगा खूप होता. माझी आई सुद्धा याच पद्धतीने बनवते, म्हणजे तिचं जेव्हा चिवडा बनवण्याची पद्धत असते ती अशीच असते, थोडाफार फरक असतो, कारण आता मी सुद्धा लग्न झाल्यानंतर मी स्वतःहून अशी म्हणजे माझ्यावर वेळ आली नव्हती की सगळं स्वतः स्वतः करायचं, पण मी शर्मिल झाल्यानंतर पहिल्या वर्षी मी दिवाळी केलेली होती. त्यावेळी मी एक चॅनलवरती रेसिपी बघितलेली होती आणि ती सेम आईच्या रेसिपीसारखीच होती, काही फरक नव्हता. तर मग मी त्या पद्धतीनं बनवलं आणि माझ्या खूप छान असं म्हणजे चिवडा म्हणा किंवा चकलीसुद्धा मी बनवलेली होती, तर ते अतिशय छान झालेले होते. आणि मी सरिताज किचन जे आहे यूट्यूब चॅनल, तर त्यांचं यूट्यूब चॅनलवरती बघूनच बनवलेलं होतं. या ठिकाणी ह्या मी मगाशी ज्या दाखवलेल्या गोष्टी होत्या, कढीपत्ता, फुटाण्याची डाळ, खोबरं, त्याच्यानंतर शेंगदाणे, हे सगळं तळून घेतलेलं आहे. बघा व्यवस्थित असं कढीपत्त्याचा सुद्धा आवाज येतोय. बारा वाजून गेलेत आणि माझा चिवडा तयार झालाय. थोडा चिवडा दाखवते कसा आहे तो. तर असा हा दिसतोय. कलर थोडासा म्हणजे कमी आलेला आहे, जसा जसं थंड थंड होईल ना तसा चिवड्याला अजून कलर येईल. आता बराच उशीर झाला आहे, साडेबारा वाजून गेलेत. तर एवढा लेट म्हणजे मी व्लॉग शूट करते त्याचं कारण पण तसंच आहे. गेल्या दोन तीन दिवसापूर्वी ही गोष्ट घडलेली होती, ते म्हणजे मी एक व्हिडिओ शूट केलेला होता. एक म्हणजे नवरात्रोत्सव जेव्हा चालू होते त्यावेळेला मी व्हिडिओ शूट केलेले होते आणि व्लॉग त्याचा तयार करण्यासाठी. तर मी एक व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ शूट केला, त्याच्यानंतर म्हणजे एडिटिंग वगैरे केलं, व्हॉइस ओव्हर दिला, खूप सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या होत्या. आणि मी दुसऱ्या दिवशी तो किंवा आदल्या दिवशी ज्या दिवशी घडलं त्याच्या दुसऱ्या दिवशी मला तो व्हिडिओ पोस्ट करायचा होता. तर आदल्या दिवशी चुकून असं झालं माझ्याकडून की मला असं वाटलं की माझं एडिटिंग वगैरे झालेलं, व्हॉइस ओव्हर वगैरे कंप्लीट झालेलं, पण तो व्हिडिओ मी सेव्ह केलेला नव्हता, म्हणजे डाउनलोड करून ठेवलेला नव्हता. आणि अचानक काय झालं माहीत नाही, पण मी विसरून म्हणजे पूर्णपणे विसरून गेले. आणि आदल्या दिवशी मी त्याच्या ज्या ओरिजिनल फाईल्स होत्या, माझ्या व्हिडिओज होत्या, त्या सगळ्या डिलीट केल्या आणि मला ते लक्षातच आलं नाही. आणि मी एवढ्यावर म्हणजे फक्त नॉर्मल डिलीट नाही केलं ॲपमधून, तर मी परमनंटली डिलीट म्हणून पण ऑप्शन असतो, म्हणजे ट्रॅशमध्ये वगैरे जातात फाईल्स, तर तिथून परत ते डिलीट केल्या तर पूर्णपणे निघून जातात आपल्या मोबाईलमधून. तर माझ्याकडून चुकून ते झालं आणि माझ्या सगळ्या फाईल्स गेल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा तो व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, कारण मी खूप दिवसांनी म्हणजे बऱ्याच वर्षांनी माझ्या गावी गेलेले होते. ते म्हणजे पहाटे पाच वाजता जेव्हा देवीची आरती असते तर माझ्या गावी अशी पद्धत आहे की पहाटे पाच वाजता भवानी मातेची आरती होते आणि त्यानंतर गावातले म्हणजे एक एकदा भवानी मातेची आरती झाली पहाटे पाच वाजता स्टार्ट होते, ती संपली की लगेच तिथून पुढचा स्टॉप असतो ते म्हणजे भैरोबाची आरती. ते झालं की लगेच पुढे दुर्गा माता. तर गावामध्ये जेवढ्या दुर्गा माता आहेत त्या किंवा गावातलं पुन्हा एक भवानी मातेचं अजून एक गावात एक मंदिर आहे तर तिथे असं प्रत्येक ठिकाणी जात जात स सकाळी साधारण साडेसात ते आठ वाजेपर्यंत म्हणजे असे सगळ्या आरत्या होत राहतात. तर मी बऱ्याच गोष्टी शूट केलेल्या होत्या आणि पहाटे पाच वाजता उठून तिकडे गेलेलो होतो. मी, आई होती, शर्वी. खूप प्रसन्न वातावरण आणि हे सगळं खूप छान शूट झालेलं होतं आणि मला ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण ओरिजिनल फाईल्स डिलीट झाल्या कारणानं माझ्या फक्त मी ॲप म्हणजे माझं जे एडिटिंग ॲप आहे तिथून मी डाउनलोड केलं नव्हतं आणि माझ्या सगळ्या फाईल डिलीट झाल्या आणि मग मी करू शकले नाही ते पोस्ट. त्याचं खूप मोठं दुःख होतं, त्याच्यामुळे ते राहून गेलेलं होतं. आणि एवढं लेट पोस्ट करण्याचं कारण पण एक होतं, ते म्हणजे नवरात्रोत्सव चालू होतं, त्याच दरम्यान आम्ही ट्रिपसाठी कोकणमध्ये गेलेलो होतो. म्हणजे आम्ही साधारण पाच दिवसांची ट्रिप केलेली होती. तर त्याचे व्हिडिओ जे आहेत म्हणजे आम्ही लगेच ट्रिपला गेलो निघून, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मला पोस्ट करता आला नव्हता आणि तो मी आत्ता पोस्ट करत होते आणि तोही डिलीट झाला. तर आता माझे कोकणचे जे व्लॉग आहेत म्हणजे कोकणमध्ये मी पाच दिवस होते तर त्याचे व्लॉग जे आहेत ते सुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. पण आता लगेच दिवाळी येते म्हणजे आता मी तर बघितलं तर मी तयारी सुरू केले, अगदी चार ते पाच दिवस राहिलेत. तर दिवाळी येते तर म्हणजे मला एक कळत नाही आहे की मी व्लॉग आधी ऑलरेडी शूट केलेले आहेत कोकणचे, ते जर एडिट केले तर आत्ता जर सुरुवात केली तरी ते एडिट करून पोस्ट करणं पण कठीण आहे आणि साईड बाय साईड मला दिवाळीचे ब्लॉग पण शूट करायचे आहेत, तर सगळ्या गोष्टी एकत्र नाही होऊ शकणार. सो मी ती जी कोकण सिरीज असेल ती थोडीशी साईडला ठेवते आणि ते मी आता दिवाळी वगैरे झाल्यानंतर त्याच्यानंतरच कोकणचे जे आहेत ब्लॉग ते मी पोस्ट करेल. कारण आत्ता सध्या जे आहे की करंटली माझं असं चाललेलं आहे की दिवाळीची धामधूम चालू आहे, घरातली तयारी चालली आहे, म्हणजे जे वेगवेगळे पदार्थ बनवायचे असतात ते चाललेलं आहे, तर त्याच्यासाठी असं जागरण होतं आहे म्हणजे लेट नाईट. आता जर साडेबारा वाजून गेलेत आत्ताच, तर इथून पुढे मला झोपणं आणि हा त्याच्यानंतर याचं पण जागरण होत असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी माझं माझं एडिट होत नाही, म्हणजे होऊ शकत नाही, खूप दगदग होते. आणि त्या कारणानं कोकणचे ब्लॉग आहेत ते फक्त एका मोबाईलमध्ये नाही आहेत. म्हणजे मी थोडक्यात सांगते तुम्हाला, बरेचसे शूट आहेत किंवा शॉट घेतलेले आहेत, ते ड्रोन शॉट आहेत आणि अतिशय सुंदर आहेत. तुम्हाला नक्की नक्की आवडतील. तर तिथून ते परत कॉपी करून घेणं मोबाईलमध्ये, त्यानंतर एडिट आणि परत माझ्या माझ्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओज वगैरे आहेत. त्याच्यानंतर स्वप्नील आहे त्यांच्या मोबाईलमध्ये, म्हणजे त्यांच्याकडे दोन मोबाईल आहेत, त्याच्या दोन्ही मोबाईलमध्ये काही ना काहीतरी आहे. तर असं सगळ्या ठिकाणावरून ते कलेक्ट करणं आणि त्याच्यानंतर ते एडिट, मग ते पोस्ट, त्याच्यामध्ये बराच वेळ जाणार आहे. मी नंतरच ते सगळे पोस्ट करेन. सगळ्या खूप बे बारीक सारीक गोष्टी आहेत आणि इंटरेस्टिंग गोष्ट आहेत, त्या मी नक्की शेअर करेन. त्यातली एक जी गोष्ट आहे ती मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, ती म्हणजे मी अग्निशिखा किंवा कलावे म्हणतात ते जे झाड आहे फुलांचं, ते अगदी जवळून बघितलं आणि अनुभवलं आणि कोकणात ते मला खूप ठिकाणी दिसलेलं होतं. तसंच अजून एक आहे, अजून एक फुलांचं झाड मला दिसलं, ते खूप ठिकाणी दिसलं. सगळ्यात जास्त मला दिसलं ते म्हणजे आम्ही निवती बीचला गेलेलो होतो. निवती बीचला खूप जवळून, म्हणजे आम्ही बीचवरती ज्या रस्त्याने चाललो तिथेच ते झाड होतं, त्याचेसुद्धा मी व्हिडिओज काढलेले आहेत. तर ते एक झाड म्हणजे ते फुलांचं एक झाड आहे, ते सुद्धा मी पोस्ट लवकरच करणार आहे. तर माझे व्हिडिओज बघण्यासाठी नक्की तयार राहा. आत्ता आपण सध्या दिवाळीचं होऊ द्या पूर्ण, दिवाळी झाल्यानंतर मी तुम्हाला खूप छान अशी कोकणची टूर करून आणणार आहे. तर चला मग आता खूप वेळ झाले, झोपायचं आहे. गुड नाईट कर. इकडं गुड नाईट कर. ये ऐकायला आलं. चला, खूप कंटाळा आलाय शर्विन आणि नाही आहे त्याला ते आता अतिजागरण नको आहे.